दारू दुकानाच्या परवानग्या मिळवण्यासाठी पैठणच्या गद्दाराने शिवसेनेशी गद्दारी केली असा आरोप शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी खासदार संदीपान भुमरे यांचे नाव न घेता केला आहे.
2.5 वर्षापूर्वी माझ्या आजारपणाचा फायदा घेत मुख्यमंत्री होण्यासाठी शिंदेंनी शिवसेनेशी गद्दारी करून आईच्या कुशीवर वार केला. यावेळी पैठण तालुक्याला लागलेल्या गद्दारीचा डाग पुसण्यासाठी आपण आलो असून मराठवाड्यात जिथे गद्दारी झाली तिथे त्या गद्दारांना गाडल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, असा इशारा पैठण येथील जनसंवाद सभेत दिला. संत एकनाथ साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांचे शिवसेना पक्षात स्वागत करीत असून येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर संत एकनाथ साखर कारखान्याला आणि तालुक्याला आपण हवी ती मदत करणार असल्याची ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. यावेळी संत एकनाथ साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांच्या मनगटाला शिवबंधन बांधून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांनी सचिन घायाळ यांच्या पक्षप्रवेशाची घोषणा केली. यावेळी आपल्या भाषणात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, चेअरमन सचिन घायाळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार संदीपान भुमरे यांच्यावर कडाडून टीका केली. यावेळी व्यासपीठावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार मिलिंद नार्वेकर, आमदार उदयसिंग राजपूत, संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर, माजी मंत्री बदामराव पंडित, माजी आमदार संतोष सांबरे, जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, तालुका प्रमुख मनोज पेरे, काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अनिल घोडके, ज्येष्ठ संचालक विक्रम काका घायाळ, संचालक आबासाहेब मोरे, एकनाथ नवले, भाऊसाहेब पिसे, शहर प्रमुख अजय परळकर, शुभम पिवळ, राखी परदेशी, स्वाती माने आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना ठाकरे म्हणाले की पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून सरकार याकडे दुर्लक्ष करते. आपण मुख्यमंत्री असताना पैठण तालुक्यातील संत ज्ञानेश्वर उद्यान, ब्रह्मगव्हाण सिंचन योजना यासह विविध योजनांना मंजुरी दिली असल्याचं त्यांनी सांगितलं. पैठणच्या गद्दारीवर बोलताना ठाकरे म्हणाले की निष्ठावंत असल्याने मी त्याला मंत्री केले, तरीसुद्धा दारू दुकानाच्या परवानग्या मिळवण्यासाठी पैठणच्या गद्दाराने शिवसेनेशी गद्दारी केली. पुढील काळात त्याला गाडल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी वल्गना ठाकरे यांनी खासदार तथा माजी मंत्री संदीपान भुमरे यांचे नाव न घेता केली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी तालुक्यातील शेतकरी, शिवसैनिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या हस्ते संत एकनाथ साखर कारखान्याच्या विविध प्रकल्पांचे भूमिपूजन ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. Gautam Bankar, MCN news, Paithan.
Paithani संतांची भूमी आहेच. संत एकनाथ महाराजांनी बये दार उघड अशी हाक आपल्या आईला म्हणजे जगदंबेला मारली होती. त्याच एकनाथांच्या नावाला कलंक लावणारा दुसरा गद्दारनाथ जन्माला आलेला आहे आणि त्याचा दुसरा चेला चपाटा इथला, ज्याला आपण सतत 5-5 वेळा निवडून दिला.
पण निष्ठेचं पाणी त्याला कळलं नाही, म्हणून गद्दारीची दारू प्यायला गेला. या गद्दाराला आता गाडल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही, कारण ही गद्दारी केवळ शिवसेनेशी नाही, गद्दारी केवळ उद्धव ठाकरेशी नाही, गद्दारी इथल्या पैठणशी आहे, पैठणकरांशी आहे, संतांची आहे आणि साहजिकच आहे संपूर्ण महाराष्ट्राशी यांनी गद्दारी केली. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही पाणी पाजलेलंच आहात. खरं म्हणजे हा पैठण लोकसभा जालना इथून सुद्धा तुम्ही आघाडी दिली. दुर्दैवाने इथला गद्दार तिथल्याऐवजी इथे उभा राहिला असता तर इथल्या इथेच तुम्ही आडवा करून टाकला असता, पण पलीकडे जाऊन उभा राहिला. कसा निवडून आला, कोणी निवडून दिला, कोणी गद्दाराला मतं दिली, लोक आता हात मारतात कपाळावर की अरे आम्ही काय करून बसलो, आमच्या मुलाबाळांचं भवितव्य या परवानावाल्याच्या हातामध्ये देऊन टाकलं. हे दुर्दैव आहे. मी आपल्या समोर येण्यापूर्वी वैजापूरला गेलो होतो. वैजापूरकरांना हाच प्रश्न मी केला की अरे कसं घडलं तुमच्या हातून हे? एक गद्दार निवडून येऊ कसा शकतो? जी एक महाराष्ट्राची शान आहे, अभिमान आहे, हा कलंक पूर्ण महाराष्ट्राला, शिवरायाच्या महाराष्ट्राला यांनी लावला. आणि तो कोणी लावला? जे वरती बसले त्यांचे बाप दिल्लीमध्ये. कारण याच मिंध्यांनी सांगितलं होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी की मोदी आणि शहाना मी खास धन्यवाद देतो की त्यांनी मला शिवसेना आणि निशाणी दिली. हे काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आता मला असं वाटायला लागलं की गेले 2-2.5 वर्ष आपली केस तारीख पे तारीख, तारीख पे तारीख ही कशी काय चालली? मग काल परवा ते गणपतीमध्ये घडलं की आपले पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले, गणपतीची आरती केली. मग ती आरती केल्यानंतर लगेच काँग्रेस आपलं भाजपवाल्यांनी फोटो ट्विट केले की तुमचे सुद्धा पंतप्रधान मनमोहन सिंग होते.